अनिकेतने तिच्या शोल्डरवर त्याचे ओठ टेकवले आणि त्याच्या ओठांचा स्पर्श होताच अवनीने लाजून डोळे मिटून घेतले. एक गोड शिरशिरी आली तिला. अनिकेत प्रेमाने तिचे ओठ फिरवत होता आणि त्याच्या स्पर्शाने अवनीच्या तोंडून उसासे बाहेर पडत होते. त्याला आता अवनीचे खूपच लाड करावेसे वाटत होते, कारण तिची काहीही चूक नव्हती हे समजले होते त्याला. आज त्याच्यासाठी ती काय काय करून पळून आली होती फक्त त्याच्यासाठी. त्यावरून त्याला कळत होते तिचे किती प्रेम आहे त्याच्यावर. अनिकेत हळूहळू त्याचे ओठ फिरवत तिच्या मानेजवळ येतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने अवनीला करंटवर करंट लागत असतात. खूपच भारी फिलिंग होती दोघांसाठी. असे नाही की ते याआधी जवळ आले नव्हते, पण आजचा स्पर्श खूप वेगळा होता. त्यात फक्त आणि फक्त प्रेम होते. दोघांचे हृदय स्पीडने पळत होते, एवढे की बाहेर पडते की काय असे वाटत होते. अनिकेतच्या स्पर्शात अवनी हरवत चालली होती. लाजून डोळे बंद करून घेतले होते तिने. त्याच्या स्पर्शाने तिचा ब्लाऊज पण खाली सरकत होता आणि तिचे गोरेपान शरीर बघून अनिकेत त्याचे भान हरपत चालला होता. त्याने तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवले आणि तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहू लागला. अवनी मात्र लाजून लाल झाली. तिचा चेहरा बघून अनिकेतच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि त्याने तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केला. त्यानंतर तिच्या दोन्ही गालावर आणि ओठांवर स्मूच करून त्याने पुन्हा तिच्या मानेवर ओठ फिरवायला सुरुवात केली. जसे जसे त्याचे ओठ फिरत खाली जात होते तशी अवनी जोराने श्वास घेत होती. त्याने तिला तसेच आडवे केले आणि तो तिच्यावरून आला. अवनीने तर लाजून डोळे बंद करून घेतले. त्याने पुन्हा त्याचे ओठ मानेवर फिरवत हळूहळू तो खाली सरकत आला आणि त्याने अवनीचे हार्टबीट्स खूपच वाढले. तिचे वाढलेले श्वास कंट्रोल करण्यासाठी तो पुन्हा तिच्या चेहऱ्यावरून ओठ फिरवू लागला. त्याने तिच्याकडे बघून तिला विचारले, अवनी, आपल्या नात्याला पुढे न्यायचे का? यावर अवनी काहीच बोलली नाही. तिचे डोळे पण बंद असल्यामुळे त्याला काही कळत नव्हते. त्याला वाटले तो घाई करतोय म्हणून त्याने स्वतः एक दीर्घ श्वास घेतला आणि काहीतरी विचार करून तो तिच्यावरून बाजूला झाला. अवनी मात्र तशीच झोपून होती. त्याचा स्पर्श तिला जाणवत नव्हता. तर तिने डोळे उघडले आणि पाहिले तर अनिकेत पाठमोरा उभा होता. त्याला तसे बघून ती काळजीने उठून बसली. तिचे खाली सरकलेले ब्लाऊज नीट करत ती उठून उभी राहिली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. ती काही बोलणार त्याआधीच अनिकेत तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्या पायाला लागले आहे, जास्त वेळ उभी राहू नकोस, जा जाऊन बेडवर झोप. आणि तो जाणार की तिने त्याच्या दंडाला पकडून त्याला थांबवले. तसा तो गोंधळून तिच्याकडे पाहू लागला. तिने काही न बोलता त्याला घट्ट मिठी मारली. प्रेमाने त्याच्या उघड्या पाठीवरून हात ती फिरवू लागली. तिचा स्पर्श होताच अनिकेत पण तिला घट्ट मिठी मारली आणि तो पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घुसळत, अहो.
ते ते आपण आपले नाते नेऊया पुढे. ती लाजत आणि कचरत बोलली. कारण तिला हे त्याच्या डोळ्यात पाहून बोलायला खूप लाज वाटत होती. पण तिच्या बोलण्याने नाराज झालेला अनिकेतचा चेहरा मात्र खुलला. त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तसे दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहण्यात हरवले. पण आता तिचा विचार करून अनिकेत तिच्या गालावर हात फिरवत, अवनी, तुला वेळ हवा असेल. तोच अवनी त्याचे वाक्य तोडत, अहो, मी पूर्ण मनाने आपले नाते पुढे न्यायला तयार आहे. केव्हाची लाजत असलेली अवनी त्याच्या डोळ्यात पाहत बिनधास्तपणे बोलत होती. अनिकेत, आपले लग्न ज्या दिवशी झाले त्या दिवसापासून मी पती म्हणून तुमचा स्वीकार केला आहे आणि त्या दिवसापासून मी फक्त तुमच्यावर प्रेम केले आहे. आणि शेवटच्या श्वासापर्यंत करत राहील. माझे सौभाग्य आहात तुम्ही. सर्व काही तुम्हीच आहात अनिकेत. मला फक्त तुम्ही हवा आहात. बाकी काहीही नकोय मला. आणि मी कधीच तुमच्यापासून लांब गेली नाही. ते तर. आणि ती बोलत होतीच की अनिकेतने तिच्या ओठांवर हात ठेवत, जे झाले ते विसरून जायचं आणि आता फक्त आपला विचार करायचा. तो तिच्या कपाळावर किस करत, मी पण तुझ्याशी किती चुकीचा वागत आलो. माझ्यामुळे तुला किती त्रास झाला तरी तू सगळं काही सहन करून माझ्यावर एवढं प्रेम करतेस. मी पण तुझ्याशिवाय दुसरा कुणाचा विचार नाही करू शकत. तू माझी आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझीच राहणार. न राहून त्याने तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करायला सुरुवात केली. कारण खूप मोठा गैरसमज आज दूर झाला होता. न राहून तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला भान हरपून किस करू लागला. खूप हळूवार आणि प्रेमाने तो किस करत होता. अवनी पण त्याला हळूहळू साथ देऊ लागली. हळूहळू ते दोघं एकमेकांना पॅशनेटली किस करू लागले. श्वास घ्यायला त्रास होत होता तरी ते दोघं एकमेकांना किस करत होते. अवनीचे हात त्याच्या केसांमधून तर अनिकेतचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागले. आता त्या दोघांना त्रास होऊ लागला. आणि ते बाजूला झाले. एकमेकांकडे पाहत जोराने श्वास घेत होते. अवनीने तर लाजून अनिकेतला घट्ट मिठी मारली. अनिकेतने पण तिला प्रेमाने मिठीत घेतले. दोघं तसेच डोळे मिटून शांतपणे उभे होते. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्याकडे प्रेमाने पाहू लागला. नंतर खाली वाकून त्याने तिला उचलून घेतले आणि तिला बेडरूममध्ये घेऊन आला. हळूच तिला बेडवर झोपवले आणि तो तिच्यावरून आला. अजून पण प्रेमाने तिच्याकडे पाहत होता आणि त्याला तसे पाहताना बघून अवनी मात्र लाजून चूर झाली होती. बोलायचं खूप होतं त्याच्यासोबत पण शब्द फुटत नव्हते तिच्या तोंडून. त्याने स्माईल करत तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केला आणि तसंच खाली सरकत तिच्या ओठांचा ताबा घेतला. आज त्यांच्या दोघांमध्ये फक्त प्रेम येणार होते, दुसरे काहीही नाही. हळूहळू तो तिला किस करू लागला. अवनी पण त्याला साथ देऊ लागली. तिचे हात त्याच्या उघड्या पाठीवरून फिरत होते. तिच्या स्पर्शाने त्याला अजूनच प्रेम येत होते. ओठांवर किस केल्यानंतर आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागले आणि त्या स्पर्शाने तिच्या तोंडून उसासे बाहेर पडू लागले. त्याने तिच्या मानेवर लव्ह बाईट दिले तशी विव्हळली ती. तिचा आवाज ऐकून अनिकेतने जिथे लव्ह बाईट दिले होते तिथे किस केले. हळूहळू तिचा साडीचा पदर तो बाजूला करू लागला आणि त्याने अवनीची धडधड खूपच वाढली. त्याने हसत तिची साडी तिच्या अंगापासून वेगळी केली आणि त्यानंतर तिच्या ब्लाऊजचे हुक त्याने ओपन करायला सुरुवात केली. अवनीने तर लाजून डोळे बंद केले.
श्वास चांगलेच वाढले होते तिचे आणि त्यामुळे तिची वर खाली होणारी चेस्ट बघून अनिकेत तर जणू हरवलाच तिच्यात. हळूहळू त्याने तिचे कपडे पण काढले आणि तो तिच्यावरून आला. तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली तशी ती अजूनच शहारली. तिच्या कानाच्या पाकळीजवळ त्याचा चेहरा घुसडत बायको तू तयार आहे ना? तसे तिने त्याच्या केसांवरून हात फिरवत हम्म म्हटली आणि अनिकेतने तिचा होकार मिळताच तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करायला सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा तिच्या लाल चुटूक ओठांचा ताबा घेतला आणि किस करू लागला. अवनी पण त्याला हळूहळू साथ देत होती. हळूहळू त्याचे ओठ सरकत तो खाली आला आणि तिच्या ब्रेस्टवरून तो प्रेमाने ओठ फिरवू लागला आणि त्याच्या स्पर्शाने अवनी चांगलीच शहारली. आणि तिच्या तोंडून उसासे बाहेर पडू लागले. ते ऐकून अनिकेतला अजूनच मस्ती येत होती आणि तो खूपच प्रेमाने तिच्या ब्रेस्टचे लाड करत होता. त्यानंतर हळूहळू त्याने त्याचे ओठ तिच्या नाजूक पोटावरून फिरवायला सुरुवात केली. अवनीचे हात तर त्याच्या केसांवरून फिरत होते. तिला खूप असह्य होत होते पण सगळे हवे पण होते. तो तिच्याकडे पाहत अवनी तुला थोडा त्रास होईल, जास्त त्रास झाला तर मला सांग तशी तिने लाजून हो मध्ये मान हलवली आणि अनिकेतने पुढची स्टेप घेतली आणि तिच्या ओटीपोटाच्या खाली वेदना झाली आणि ती विव्हळली. अनिकेत मात्र तिच्या कपाळावर किस करत होता. हळूहळू तिची वेदना कमी होऊ लागली आणि ती पती सुख अनुभवू लागली. अनिकेत तर त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करत होता. आजचा दिवस त्या दोघांसाठी खूप छान होता कारण एवढ्या दिवसाचा त्यांचा दुरावा जो कमी झाला होता. बराच वेळ अनिकेत त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करत होता आणि अवनी पण आनंदाने सगळं काही अनुभवत होती. तिला जास्त त्रास नको व्हायला म्हणून अनिकेत हळूच तिच्यावरून बाजूला झाला. दोघं चांगलेच दमले होते. त्यांच्या अंगावर ब्लँकेट घेत अवनीला जवळ घेतले त्याने आणि तिच्या डोक्यावर किस करत अवनी खूप प्रेम करतो तुझ्यावर. I love you Avani. Avani पण किंचित वर सरकत त्याच्या गालावर किस करत I love you to अहो आणि thank you बायको माझा आजचा दिवस स्पेशल करण्यासाठी. तशी अवनी त्याला लाजून मिठी मारते कारण आजचा दिवस जसा त्याच्यासाठी स्पेशल होता तसाच अवनीसाठी पण स्पेशल होता. दोघं बराच वेळ प्रेमाच्या गप्पा मारत झोपेच्या स्वाधीन झाले कारण आज त्यांच्यातील सगळे गैरसमज दूर होऊन दोन जीव आज एक झाले होते. रात्री एकमेकांवर प्रेम करून उशिरा झोपलेले दोन जीव अजून पण एकमेकांच्या मिठीत शांत झोपले होते. पक्ष्यांच्या आवाजाने अनिकेतला जाग आली. त्याने पाहिले तर अवनी त्याला घट्ट मिठी मारून झोपली होती. ते बघून गोड स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. त्याचा प्रेमाचा गुलाबी रंग दिसत होता तिच्या चेहऱ्यावर. ते बघून अनिकेतला अजूनच आनंद होतो आणि तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिच्याकडे पाहत असताना त्याला त्यांचे रात्रीचे रोमँटिक क्षण आठवतात आणि त्याच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. नवरा बायकोच्या आयुष्यात या क्षणापेक्षा महत्त्वाचा क्षण कोणताच नसतो. खूपच आनंदी होता आपला हिरो आज. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि अंगावर कपडे घालून तो फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला आणि तिच्या शेजारी बेडवर बसला. तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत त्याला काहीतरी आठवले तसा त्याचा फिरणारा हात थांबला. अवनीचे पप्पा असे कसे वागू शकतात? आपल्याच मुलीला असे जबरदस्ती कसे घेऊन जाऊ शकतात? आणि ती तिथून फक्त माझ्यासाठी पळून आली आणि तिच्या घरचे तिला पाहायला पण आले नाही.
खूप प्रश्न त्याच्या डोक्यात वादळ घालत होते. तोच झोपमध्ये अवनीने हलत त्याचा हात हातात घेतला आणि तो भानावर आला आणि तिच्याकडे पाहू लागला. तो हळूच खाली वाकून तिच्या गालावर किस करत, शोना उठ ना, किती वेळ झोपणार आहेस? ती झोपमध्ये होती तर काहीच बोलत नव्हती. ती उठत नाहीये हे बघून अनिकेत तिच्या गालावरून एक बोट फिरवत तिला त्रास देत असतो. त्याच्या स्पर्शाने तिला गुदगुल्या होत होत्या आणि तिचा चेहरा इकडे तिकडे हलवत होती. ते बघून अनिकेत अजूनच तिची मजा घेत असतो. न राहून ती डोळे उघडते आणि समोर अनिकेतला बघून लाजून ब्लँकेट ओढून घेते. तोच अनिकेत तिचे ब्लँकेट खाली सरकवतो आणि तिच्या शेजारी आडवा होत तिला मिठीत घेतो. तिच्याकडे प्रेमाने तो पाहत असतो. ते बघून अवनी त्याला लाजून मिठी मारते. आणि तिला पण त्यांचे सुंदर क्षण आठवतात. तिच्या शरीरात गोड शिरशिरी येते. बराच वेळ अनिकेत तिला मिठीत घेऊन तसाच पडून होता. तिच्या सिल्की केसांवरून हात फिरवत, बायको आज उठायचे नाही का? त्यावर अवनी काहीच बोलत नाही. काही वेळाने ती उठणार की अचानक तिच्या ओटीपोटात दुखते आणि ती पुन्हा बेडवर आडवी होते. अनिकेत काळजीने तिला विचारतो, अवनी काय झाले, खूप त्रास होतोय का? खूपच घाबरला होता तो. अवनी त्याला शांत करत, अहो मी ठीक आहे, ते काल, आणि ती लाजून काहीच बोलत नाही. तसा अनिकेत तिला पटकन मिठीत घेतो. बायको काही त्रास होत असेल तर सांग, लपवू नकोस. अवनी फक्त लाजत असते, काहीच बोलत नाही. तो उठून बाजूला होतो आणि पुन्हा तिच्या कपाळावर दीर्घ किस करत उठून उभा राहत, अवनी तू आवर तुझे, मी आहे बाहेर. एवढं बोलून तो त्याचा फोन घेऊन बाहेर हॉलमध्ये येतो. इकडे अवनी फ्रेश होत असताना तिच्या अंगावर अनिकेतने दिलेल्या प्रेमाच्या खुणा बघून तिला खूप आनंद होत होता. सगळं आवरून स्माईल करत ती बाहेर आली तर समोर अनिकेत उभा तिला दिसला, पण तो काळजीने तिच्याकडे पाहत होता. अवनी आंघोळीला गेल्यानंतर तो रूममध्ये आला आणि त्याला बेडशीटवर पडलेले डाग दिसले आणि त्याला अवनीची खूपच काळजी वाटू लागली. तिची वाट पाहत तो तिथे सेरझाऱ्या मारत होता आणि ती बाहेर येताच काळजीने तिला विचारू लागला, अवनी तू खरंच ठीक आहे ना? म्हणजे तुला त्रास नाही ना होत आहे ना? अहो मी ठीक आहे. एवढं बोलून तिने त्याला मिठी मारली. नक्की ना अवनी? हो हो मी ठीक आहे आणि काही त्रास झाला तर मी नक्की सांगेल तुम्हाला. बरं चल आपण घरी जाऊया. घरी गेल्यानंतर नाश्ता जेवण करून बरं वाटेल तुला आणि आज घरीच थांब आणि आराम कर, कॉलेजचे टेन्शन घेऊ नकोस. अनिकेत खूप प्रेमाने तिला सांगत होता. त्याला किती काळजी आहे हे बघून अवनीला दिसत होते. तो तिला मिठीतून बाजूला करत, आवर तुझे, मी आलोच, आणि तो फ्रेश व्हायला आत निघून गेला. इकडे ते दोघं घरी आले नव्हते म्हणून आई पप्पांना काळजी वाटत होती, पण त्यांना खात्री होती अवनी अनिकेतचा राग घालवून त्याला घरी घेऊन येईल म्हणून. हे दोघं पण त्यांचं आवरून घरी जायला निघाले. आजपासून त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात जी होणार होती. काही वेळातच ते घरी पोहोचले. त्या दोघांना सोबत बघून आई पप्पांना आनंद होतो, पण ते दोघं काल ज्या पद्धतीने वागले होते ते मात्र त्यांना कळत नाही. आत येताच, अवनी तू ठीक आहे ना बाळा? म्हणजे तू काल आम्ही किती वेळा थांबवले पण तू पण काही न ऐकता अनिकेतजवळ निघून गेली.
त्याचे काय नेहमीचेच आहे. त्या रागाला कधी आवर घालायला शिकणार काय माहिती. आई एकट्याच बडबड करत होत्या आणि अवनी आणि अनिकेत मात्र एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसत होते. अगं मी एवढं बडबड करतेय आणि तुम्ही दोघं हसताय. तशी अवनी भानावर येते. तोच आईचे लक्ष तिच्या मानेजवळ जाते आणि तिच्याजवळ येऊन मानेजवळ हात लावत, अवनी हे बघ इथे कसली ॲलर्जी झाली. अवनी पण घाबरून हात लावत कुठे झाले म्हणून पाहते आणि तिच्या लक्षात येते ती ॲलर्जी नाहीये, ते तर तिच्या नवऱ्याने दिलेल्या प्रेमाच्या खुणा आहे. ती काही न बोलता लाजून आत निघून जाते. आई गोंधळून अनिकेतकडे पाहत, हिला काय झाले? आणि त्या अनिकेतकडे पाहतात तर तो पण तो पण अवनी ज्या दिशेने पळत गेली तिकडे पाहत गालातल्या गालात हसत असतो. नकळत त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याचे लक्ष आईकडे जाते आणि तो पण लाजून आत निघून जातो. आई अजून पण गोंधळल्या होत्या, पण अनिकेतला असे लाजताना जाताना बघून त्यांना आनंद होतो, कारण काल रात्री तो खूपच रागात गेला होता आणि आज सकाळी ते दोघं आनंदाने घरी आले होते. आई हसतच हात जोडून देवाला नमस्कार करत, माझ्या मुलांना असेच आनंदी ठेव, त्यांना कुणाची नजर नको लागू देऊ. बघूया पुढील भागात अवनी आणि अनिकेतचे असेच प्रेम. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.